झालं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्यामकुमार बोडखे आज आलेलो आहे हातनूर या ठिकाणी. हातनूर या ठिकाणी इन्व्हेज 108 पीक पाहणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपल्यासोबत शालेय माजी अध्यक्ष दिपक आंधळे, त्यांचा आपण फीडबॅक या कंपनीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
इन्व्हेज 108 सोयाबीन पाहून आपल्याला काय वाटतं सोयाबीन बद्दल ते सांगा.
मला तर वाटते समजा होराट सोडून इन्व्हेस्ट 108 आपण सोयाबीन पेरली पाहिजे सर्व शेतकऱ्यांनी, कारण की हिचा क्वालिटी इतकी आहे की हिला किती फुटवे येते एक झाडे, पण मला वाटतं याच्यात 9-10 फुटवे दिसायलेत बुवा. असे कुठल्याच सोयाबीनला एवढे फुटवे नाहीत. तर त्यामुळे आता पुढच्या वर्षी तर आम्ही ह्या वर्षी दुसऱ्या होराट पेरल्या, पण तुमची युनिवेज 108 आम्ही 100% पेरू, कारण की हिच्यावर कुठला येलो मोजक नाही, काय नाही. ह्याबद्दल तुम्ही मार्गदर्शन करायले सर्व शेतकऱ्याला, त्याबद्दल तुमचेही धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद दादा. कंपनीच्या माध्यमातून कंपनीचंच असं उद्दिष्ट आहे की शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा माल झाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या मालाच्या भावाचे हात भाव तर कंपनीच्या हातामध्ये नाही आहे, परंतु माल उत्पन्न वाढवणे हे आहे. तर ते ते नेहमीच आमचे MD साहेब यांचा पण नेहमीच, अनिकेत बरबेटा यांचाही नेहमी प्रयत्न असतो आणि त्या माध्यमातून आपणही शेतकऱ्यांना माहिती देत असतो. दिपक आंधळे यांचा फीडबॅक घेतलेला आपण. त्यानंतर माजी पोलीस पाटील आहेत कल्याणराव शेळके पाटील, त्यांचे आपण या ठिकाणी मनोगत घेऊया. दादा, काय वाटतं सोयाबीनबद्दल एकदा सांगा.
चांगली आहे सोयाबीन.
बर, सोल्याची साईज कसं काय?
सोयाबीन साईज बी चांगली आहे, ठोकर आहे, फोटो जास्त आहे.
फुटव्याची संख्या भरपूर आहे या ठिकाणी. बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी एकच झाड जे आहेत, एक दोन झाड आमच्या हातामध्ये हे तर चांगले आहेतच, पण या ठिकाणी जवळपास 70 ते 80 शेतकरी जमलेले आहेत आणि ते 80 शेतकऱ्यांचं आपण खोटी माहिती या ठिकाणी देणार नाहीत. पूर्ण प्लॉट जर बघितला आपण या ठिकाणी तर पूर्ण प्लॉटला या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीच्या शेंगा या ठिकाणी लागलेल्या आहेत, आपल्याला या ठिकाणी दिसून येते. धन्यवाद. या ठिकाणी सर्व शेतकरी माहिती घेण्यासाठी आले, या प्रोग्रामला उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार करतो मी. ठीक आहे, धन्यवाद. एक फोटो लोकेशनमध्ये घ्या.